लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहरातील द्वारका सर्कल येथील ट्रॅव्हल्स लाईन सर्व्हिस रोडवर एक दुर्दैवी अपघातात तरुण पादचारी युवकाचा जागीच मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ही दुर्घटना भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून संबंधित खाजगी ट्रॅव्हल बसने पादचारी प्रवाशाला धडक दिली. अपघात इतका भीषण होता की युवकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. द्वारका सर्कल परिसरात नेहमीच वाहतुकीची कोंडी निर्माण होते. त्यातच संध्याकाळच्या वेळी अवैध ट्रॅव्हल बस आणि त्यांच्या अड्ड्यांमुळे वाहतुकीची परिस्थिती अधिक बिकट बनते. या परिसरात ट्रॅव्हल चालकांची दादागिरी आणि अनियमित पार्किंगमुळे नागरिकांना त्रास होत असल्याची तक्रार अनेक नागरिकांनी केली आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील वाहतूक सुरळीत ठेवणे ही प्रशासनाची मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे नागरिकांकडून आता द्वारका परिसरातील अवैध ट्रॅव्हल्स ऑफिसेस तातडीने हटवावीत आणि कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. या अपघातानंतर एकच प्रश्न उपस्थित होत आहे की अवैध ट्रॅव्हल्स चालकांवर अखेर कारवाई होणार का, की पुन्हा एखाद्याच्या जीवाचा बळी गेल्यानंतर प्रशासन जागे होईल? नाशिककरांचे लक्ष आता भद्रकाली पोलीस व वाहतूक विभागाच्या पुढील कारवाईकडे लागले आहे.
बस ट्रॅव्हलर्स या रोडावर नुसतं ट्रॅफिक होत राहते, बस ट्रॅव्हलर होत राहते. त्याच्यामुळं एक प्रवासी ज्याच्या बायको बायको पोरांना सोडण्यासाठी इथून जात होता, त्या माणसाचा तोल गेल्यामुळं अशा प्रकारच्या बसच्या मागच्या टायरमध्ये येऊन त्या व्यक्तीचं पूर्ण मेंदू बाहेर आला. हे होतंय इथं वाहतूक कोंडी पण याच्यामुळंच होते, बसांमुळं. हायवे बनवेले, हायवेनी जायला पाहिजे यांनी, तर पूर्ण सर्वांना ऑफिसं पण इथंच आहे आणि त्यांना जायचं पण इथूनच आहे. त्याच्यामुळे वाहतूक कोंडी आणि अशा प्रकारचे अपघात होता.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.